यवतमाळ शहरात सर्पमित्रांची rally. M H twenty nine Helping Hands Wild Adventure Club यवतमाळतर्फे यवतमाळ शहरात काढण्यात आली रॅली. या रॅलीमध्ये सापांविषयी जनजागृती व्हावी म्हणून सर्पमित्रांनी सापांबाबत लाऊडस्पीकर लावून माहिती दिली. विषारी साप कोणकोणते असतात, त्यांचे नाव व जाती यांची माहिती एका परिपत्रकाद्वारे देण्यात आली. भारतीय नाग कोबरा यांची लांबी तीन ते सहा फुटापर्यंत असते. याचा रंग गव्हाळी, उपकिरी, काळा, राखाडी रंगात असतो. त्याच्या फणामागे फणा उभारल्यानंतर मोडी लिपीत दहा आकडा दिसतो. फुरसे हा सुद्धा विषारी साप आहे. याची लांबी एक ते तीन फुटांपर्यंत असते. याचे डोके त्रिकोणी, मोठे सोनेरी डोळे. हा दिवसा व रात्री आढळतो. मण्यार हा सुद्धा विषारी साप असून याची लांबी दोन ते चार फूट असून निशाचर व लाजाळू, काळसर निळा किंवा गडद जांभळा, त्यावर आडव्या पांढऱ्या पट्ट्या, डोक्यावर फिकट तर शेपटी गडद असते. परळ याला घोणससुद्धा म्हणतात. याची लांबी तीन ते साडेपाच फुटांपर्यंत असते. यासोबतच सर्पदंश झाल्यानंतर कोणकोणत्या प्रकारच्या काळजी घ्यायच्या व उपचार कुठे करून घ्यायचे याबाबतसुद्धा सविस्तर माहिती देऊन जनजागृती या रॅलीमधून करण्यात आली. या क्लबचे संस्थापक अध्यक्ष निलेश मेश्राम, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न शहात्तर सोळा असून उपाध्यक्ष प्रज्वल तुरकाने, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास पंधरा चौपन्न सदोतीस असा असून जनतेने आवश्यक वेळी सर्पमित्रांची मदत घ्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, यवतमाळ.